नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार सर.
अ, तर आपल्या इथे काही शेतकरी आलेले आहेत हरभरा प्लॉटला भेट देण्यासाठी, तर त्यांना आपण सुरुवातीला त्यांचा परिचय घेणार आहोत. तर आपलं नाव सांगा संपूर्ण.
नमस्कार, मी लक्ष्मण नारायण येडपलवार, राहणार सायखेड, तालुका धर्मा, जिल्हा नांदेड.
धर्माबादवरून म्हणजे साधारण किती किलोमीटर अंतर आहे ही?
एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर.
एकशे चाळीस किलोमीटरवरून तुम्ही फक्त हरभरा बघायसाठी आले आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की हरभरा आपला एकदम झाकून गेला साडेचार फूट अंतर, आणि एवढं अंतर स्प्रिंकलर झाकते का हे तुम्ही खास करून बघायला आले.
करेक्ट. बरोबर आहे.
आणि डॉलर हरभरा म्हणलं का लोकांची जी मानसिकता आपण म्हणतो की जास्त हरभरा मरते, तर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे का असं मरीचा वगैरे?
मरते मग. एक एक बी एकच दाट नाही.
आ- असं कुठे एक एकही झाड असं मर लागलेलं असं आम्हाला कधी वाटलं नाही. आणि झाडाची जे हां आणि जे प्लॉट बघितलंय ना, तर एक समान अशी वाढ आहे, एक समान कलर आहे, एक समान त्याची जे काही म्हणजे ग्रोथ दिसायला आहे, ते एक फळधारणा ते एक एक समानच दिसायला आहे.
बघायलाच नाही समजायचं आम्ही दाटे बी.
तसं तसं फुलाची संख्या बघा आणि या बेडची हे सगळं बघितलं तर आम्हाला जसं यूट्यूबच्या बघ बघितल्यावर प्रत्यक्ष आहे की नाही हे वाटलं की आम्हाला स्प्रिंकलरचं नाहीच, हे ठिबकचंच असं वाटलं आम्हाला.
परात फिरले तर परात जासारख्या फिरलो.
पण ते प्रत्यक्ष बघितल्यानंतर तसं वाटलं नाही आणि आम्ही अनपेक्षित भेट दिलो, म्हणजे हे खरं असेल का, हे उगा असं वाटलं, हे यूट्यूबवर असं वाटतं होतं म्हणून असं नाही नाही नाही
नाही नाही, बरेच जणांना वाटते का ड्रीप असेल किंवा मग अं, एका जागी चांगलं दाखवलं किंवा मग खराब दाखवलं, म्हणजे असं काय आहे त्यामध्ये?
नाही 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 तसं काही रिअल.
या जे आहे ते रिअल आहे.
आणि खरंच असं असते का, तेवढं तेवढं होते का, एवढं वजन वाढेल का आणि असं असते का, असं आम्हाला उगाच भ्रम वाटायचा. पण प्रत्यक्ष प्लॉट बघितल्यानंतर आम्हाला म्हणजे संतुष्ट संतुष्ट वाटलाय.
तुम्ही कोणते कोणते हरभरा लावत असता बरं? लाल लावता
हे लाल लाल रेग्युलर जॅकी ब्याण्णव अठरा.
म्हणजे जॅकी बॅन not
आणि जमीन कशी आहे तुमचीवाली?
हां, गोदावरी
काळी जमीन आहे.
काळीची जमीन आहे.
नदीच्या काठची जमीन म्हणजे न बघण्या म्हणजे तुमच्यापेक्षाही भारी जमीन आहे, पण आम तुमच्या जमिनीला बघितल्यावर आमची लाजीरवाणीच गोष्ट आहे.
नाही, जमीन जमीननुसार कसं हरभरा वाटते?
एका गोष्टी जमिनीनुसार तर मी काय म्हणतो, आम्ही स्वतः लाजीरवाणी
जमिनीनुसार नो चॅलेंज.
नंबर एक आहे हो, नंबर
गोष्ट बोलतोय.
हा, नंबर एक
एक हे फलाट.
आमची जमीन नंबर एक असून सुद्धा आम्ही लाजण्यासारखी गोष्ट आहे.
आम्ही जे व्हेरायटी जे वापरता ते व्हेरायटीमध्ये थोडा आम्हाला मर जास्त आढळून आल्यामुळं
हां,
हं.
हो
आम्हाला खरं तर इथे एकशे चाळीस किलोमीटर यावं लागलं बघायला.
हो हो हो.
भीती वाटली.
खरं सांगायचं काय असं आहे. खरंच हे प्लॉट बघायसारखं आहे आणि हे
बघा सर, काय बाबा फलाट माहीत.
आणि नाही, डॉलर डॉलरशिवाय मजा बी नाही, कारण की रेट तुम्ही प लालचे पाहता पाच हजार रुपये, त्याच्या दुप्पटनं रेट आहे ना याला.
करायला काय हरकत नाही. तर आधुनिक पद्धत थोडं आता पहिलेच पारंपरिक पद्धतीपेक्षा आधुनिक
आहे आहे आहे.
मग आपण दुप्पटनं रेट आहे आता मार्केट तुम्ही पाहता सोयाबीनमध्ये काय परवडत नाही.
आणि आता कसं आहे, धर्माबादमध्ये आम्ही डॉलर घेऊन गेलो तर किराणा म्हणजे आम्हाला फक्त किराणा दुकानमध्ये डॉलर माहीत होतं, प्रत्यक्ष काही माहीत नव्हतं.
हां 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 हां.
मार्केट नसल्यामुळं धर्मामध्ये
आणि एक दोन शेतकरी आत्ताच या वर्षी पहिला सुरू केले, पण काही मर दिसायला आहे आणि भीती वाटायली का मार्केट आहे का नाही, एवढी वाढ होते का नाही, आणि हे उगा संकरीसारखं आहे असं वाटत होता.
मार्केटपेक्षा मार्केटपेक्षा लोकांनी
पण राजू भाऊ, तुम्ही आम्हाला जर हे या डॉलरबद्दल जर पूर्ण माहिती दिलं तर अजून आमचे शेतकरी प्रोत्साहन होतील, वाढतील.
नाही, डॉलरबद्दल लोकांच्या मनामध्ये एक जे
आणि परत हां आमची जे
भीती भीती आहे की नाही?
भीती
आमच्या जे छोट्या छोट्या गोष्टीची भीती आहे आणि मार्केटमधले प्रत्येकाने आपली स्वतःची बाजू मांडते, पण तुमचा स्वतः प्लॉट बघितल्यानंतर आम्हाला समाधानकारक वाटला आणि याच्या पुढे जर आम्हाला करेक्ट मार्गदर्शन मिळाला तर आम्ही तुमच्या बरोबरीला
तुमच्या जमिनीपेक्षा बी आमचं नंबर देईल वाटत आमच्या जमिनीला.
नाही, आप आपल्या पद्धतीने शेती करा, जबरदस्त तुम्हाला नियोजन मी सांगणार आहे डॉलरचं.
प्रयत्न करू.
आणि डबल जबरदस्त येते येणारच आहे ते.
देईल.
दहा तुमच्या जमिनीमध्ये शंभर टक्के दहाच्या वरी उत्पादन तुम्हाला देऊन जाते डॉलर. जमीन तुमची भारी आहे एकदम, काळी काळीची म्हणता ना तुम्ही,
होय ना.
हो, काळी जमीन.
आणि त्याला जर ड्रीप केली तर मग तर आणखी सुंदरच होते.
तर नो.
छान
कारण की एवढ्याच जर स्प्रिंकलर येत असेल तर ड्रीप तर आणखी चांगले येईल.
लय भारी.
छान, बढिया.
म्हणजे ज्यांच्याकडे पाणी आहे, सर्व गोष्टी आहेत, पण ते सुद्धा साध्या पद्धतीने करायला म्हणल्यावर मग थोडंसं कुठेतरी आपण क
आम्ही आम्ही चुकायलो चुकायलो
चुकायले
हां कुठेतरी कमी आपण
पारंपरिक पद्धतीमध्ये चालू, आमची
व्यवस्था चुकू लागली सर फक्त.
हां बरोबर आहे.
व्यवस्था चुकायली.
सगळ्या गोष्टी असल्यावर तुम्ही चांगल्या कर पद्धतीने करावं लागते.
वेळोवेळी तुम्ही मार्गदर्शन करत राहा फक्त आम्हाला.
हो हो नक्कीच नक्कीच. धन्यवाद.
छान, धन्यवाद.